बाजारात लसणाची आवक वाढल्याने दर घसरले बाजारामध्ये सध्या लसणाचे दर हे कमी झाले आहेत लसणाची आवक वाढल्याने दर कमी झाले आहेत नवीन नवीन लसूण बाजारात येत असल्यामुळे आवक वाढली आणि त्यामुळे बाजारभाव कमी झाले आहेत काही आठवड्यापूर्वी आवक कमी असल्याने भाव वाढले होते मात्र आता कमी झाले आहेत शंभर ते एकशे पन्नास किलो रुपयांनी लसूण विक्री केला जात आहे त्यामुळे ग्राहकांचा सा देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे विविध राज्यातून आणि देशातून लसूण बाजारात येत आहेत लसणाचे भाव आता लसणाची आवक वाढत आहे नवीन लसूण निघत आहे त्यामुळे थोडेसे आवक वाढल्यामुळे आता बाजार साहजिकच आहे या टायमाला थोडे आवक वाढल्यामुळे कमी होणारच आहे नवीन लसूण निघत आहे मध्यंतरी लसूण हा खूप महाग झालेला त्यामुळे ग्रोनिंगचं बजेट हे कोलमडलं होतं पण आता थोडा कमी प्रमाणात भाव कमी झालेले आहेत जास्त प्रमाणात कमी झालेले त्यामुळे ग्रोनिंगचं बजेट हे परत त्या त्यांच्या आटोक्यात आलेलं आहे त्यामुळे त्यांना जो फटका जो जास्त बाजार वाढल्यामुळे पसत होता तो कमी झालेला आहे त्यामुळे सर्व वातावरण जरा चांगलं आहे खरेदी पण चांगली आहे आणि लसणाची विक्री चांगली होत्या पहिले अडीचशे तीनशे साडेतीनशे वरती किलो वरती लसूण गेलेला पण आता वरती आलेला आहे शंभर ते दोनशे रुपये रेट आहे क्वालिटी वाईज शंभर ते दोनशेच्या हिशोबाने विकत आहेत पहिली आवक नवीन नवीन नवी सुरुवातीला जेव्हा लसूण निघत नव्हता नवीन पीक त्यावेळी आवक खूप कमी प्रमाणात होती रोज एक दोन गाडी चार गाड्या येत होत्या पण आता चांगल्या प्रमाणात दहा पंधरा गाड्या रोज मार्केटमध्ये येत आहेत त्यामुळे लसणाचे लसणाची आवक ही एमपी मधून जास्त प्रमाणात येत आहे काही चायनावरून पण आवक मागवत आहेत असं एमपी जास्त प्रमाणात आपल्याला महाराष्ट्राला म्हणजे देशभरात लसूण पुरवत आहे लोकनायक न्यूज